14व्या वित्त आयोगातून मिळालेल्या अनुदानातून गडचांदूरचे सौंदर्यीकरणाचा जो या ठिकाणी विकासाचा जो आराखडा आखलेला होता, त्यानुसार गडचांदूरतील काही प्रभागांना म्हणजे तीन तीन स्पेस सौंदर्यीकरण करण्यात आलेले आहेत. परंतु प्रभाग क्रमांक 1मध्ये एकही ओपन स्पेसला सौंदर्यीकरणाचं म्हणजे साठी निवडलेलं नाही आहे. ते आमच्यासाठी खूपच म्हणजे धक्कादायक होतं आणि त्या बाबतीत निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो. तसं पाहिलं तर प्रभाग क्रमांक 1 हा नेहमीच म्हणजे सावत्रपणाने यांनी वागवलेला आहे. ते नळाच्या बाबतीत असो किंवा रस्ते साफसफाई असो आणि इतर बाबतीतसुद्धा नेहमी आम्हाला सावत्रपणाची वागणूक मिळते.
14 वित्त आयोगानुसार जी निधी उपलब्ध झाली नगर परिषदला आणि त्यामध्ये या गडचांदूरमधील अनेक आठ एकूण प्रभाग आहे, त्या आठ प्रभागामध्ये एक सौंदर्यीकरण करण्याच्या हेतूने त्या निधीचा वापर करत आहे. परंतु प्रभाग क्रमांक 3चा जर उल्लेख केला तर त्याच्यामध्ये तीन ते चार ओपन स्पेसमध्ये सौंदर्यीकरण केलं जात आहे. प्रभाग 2चा विचार केला तर 2मध्ये दोन सौंदर्यीकरण होत आहे. प्रभाग 4मध्ये एक आणि प्रभाग क्रमांक 5मध्ये एक. परंतु प्रभाग 1चा विचार केला, प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 7 आणि 8 या चारही प्रभागामध्ये एकही ओपन स्पेसचं सौंदर्यीकरण केलं जात नाही आहे. नगर परिषदला वारंवार याआधीसुद्धा आम्ही सांगितलेलं होतं, या गडचांदूरमध्ये एक प्रशस्त लायब्ररी, वाचनालयाची व्यवस्था व्हावी या उद्देशानं आम्ही गेल्या 5 वर्षापासून सांगत आलो. त्यापूर्वीसुद्धा 2006मध्ये, 2012मध्ये आम्ही एक जगद्गुरू तुकोबाराय सार्वजनिक वाचनालयाची स्थापना केली. 5 वर्षापर्यंत आम्ही ती स्वतःच्या खर्चातून, आपण स्वतःच्या पैशातून ती चालवली. या नगर परिषदला एक ग्रामपंचायत असताना सुद्धा यांनी याकडे लक्ष दिलं नाही. आज नगर परिषद झाली, आज 6 ते 7 वर्ष होऊन नगर परिषदला होत आहे, परंतु इथले नगरसेवक याकडे दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आम्ही एक निवेदनाच्या माध्यमातून इथल्या सीओ मॅडमला विनंती केली आहे. परंतु त्यांनी सांगितलं का 14 वित्त आयोगानुसार जी काही निधी आहे ती निधी संपलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये इथलं सौंदर्यीकरण होणार आहे. परंतु आमची वारंवार मागणी हेच होतात आणि त्याचबरोबर इथले जे काही ओपन स्पेस आहेत ते ओपन स्पेस इथल्या नगर परिषदेच्या मालकीचे नाही आहेत, हे असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. परंतु यांच्याकडं सर्व व्यवस्था असल्यामुळे हे सहज करू शकतात. आमच्या सर्व या गडचांदूरवासियांच्या वतीनं एक नागरिकांची एक अशी मागणी आहे का प्रत्येक प्रभागामध्ये जे जे काही ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, त्याचबरोबर एक उत्तम लायब्ररीची व्यवस्था झाली पाहिजे. या आशेनं आम्ही इथपर्यंत आलो आहे.